नमस्कार, आज आपण बोट नेक थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. ज्या ताईंना कटोरी ब्लाऊज आवडत नाही किंवा फोरटक्स पण आवडत नाही, प्रिन्सेस कट आवडतो पण योगपट्टी हवी आहे, तर अशा पद्धतीचं कटिंग करा. याला योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असंही म्हणतात किंवा थ्री पीस प्रिन्सेस कट असंही म्हणतात. कटिंगची पद्धत सोपी आहे, शिवणाचीही पद्धत सोपी आहे. याच्यासाठी आपण हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचे आहे, त्यामुळे आपण इकडनं घडीचा पेपर घेतलेला आहे. सुरुवातीला इकडनं 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं. आता सोडलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. मागच्या भागातून आपल्याला हे सोडलेलं अंतर काढून टाकायचं आहे. याचे संपूर्ण पॅटर्न तयार होतं, फक्त हे पॅटर्न मात्र कपड्यावर वाढवावं लागतं, हे लक्षात घ्या. इथे आपण घेणार ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता आपण हे ब्लाऊज बोटनेकमध्ये शिवतोय, त्यामुळे सगळी मापं आपल्याला बोटनेक चार्टनुसार घ्यायची आहे. शोल्डर आपण घेणार 7 इंच, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. मुंढा पण घ्यायचा आहे आपल्याला 7 इंच. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. आता 40 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 10 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केला. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर आपल्याला घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर मुंढ्याचे आकार देण्यासाठी इकडे अर्धा इंचाचं मार्किंग केलं, आतल्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग केलं. मुंढ्याचे आकार देण्याची ही सोपी पद्धत आहे. पूर्ण वरतीपर्यंत तुम्हाला हात गोल नेण्याची गरज नाही. ह्या मधल्या पॉइंटपासून बाहेरच्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि ह्या पॉइंटपासून हा गोलाकार द्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार आणि ह्या पॉइंटपासून आतल्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा झाला पुढच्या मुंड्याचा गोलाकार. दोन्ही मुंड्यांचे आकार आपल्याला इथे द्यायचे आहे. त्यानंतर आपण गळा खोली घेणार आहोत 4 इंच. गळ्याची उंची आहे 4 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 4.5 इंच. याच्यात 5 इंचापेक्षा मोठे गळे घ्यायचे नाहीयेत, कारण आपण शोल्डर मुंड्याची मापं वाढवलेली आहे. आहे तसेच गळे घ्यायचे आहेत तुम्हाला. 4 इंचापेक्षा छोटा गळा घेऊ शकता, बंद गळे पण घेऊ शकतात, पण 5 इंचापेक्षा जास्त मोठे गळे घ्यायचे नाहीयेत. त्यानंतर इकडनं योगपट्टीसाठी 3 इंचाचं मार्किंग केलं, इकडनं योगपट्टीसाठी 2.5 इंचाचं मार्किंग केलं. हे आंतरपट्टीने जोडून घ्यायचं. याला योगपट्टीवाला प्रिन्सेस कट ब्लाऊज असं देखील म्हणतात. ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं.
या पॉईंटपासून वरती पुन्हा अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि अलगद आपल्याला खालून हा योगपट्टीचा आकार द्यायचा आहे, म्हणजे ही योगपट्टी छातीवर चढत नाही. आणि गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकस जोडून घ्यायचं. पॅटर्न बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला कुठेही मोजमाप 12वा भाग, 14वा भाग, 16वा भाग असं काहीही घ्यायचं नाही. म्हणजे शाळा न शिकलेल्या ताई पण कटिंग बघून व्हिडिओ बनवून, व्हिडिओ बघून कटिंग करून त्यांच्या मापाचं ब्लाऊज शिवू शकतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे कपड्यावर शिवायचं कसं हेही छोटे छोटे बारकावे तुम्हाला संपूर्ण सांगितले जातात. आता हे 40 छातीचं आहे. ह्या पॉईंटपासून आपल्याला घ्यायचं छातीचा 10वा भाग. छातीचा 10वा भागाला 4 इंच. उभा टक्स इथे आपण घेणार आहोत 2 इंचाचा. आता ह्या टक्सचं आपल्याला कटिंग करायचं असतं. दोन्हीही बाजूला आपण इकडे 1.25 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1.25 इंचाचं मार्किंग केलं. हा टक्स आपल्याला कटिंग करून काढून टाकायचा असतो आणि मुंढ्यातून आपल्याला हा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा. आकार देताना पुढच्या मुंढ्यापासून आपल्याला हा गोलाकार द्यायचा आहे, हा अशा पद्धतीने. हे झालं पॅटर्न आखून. आता पहिले याचं कटिंग करून घेऊया आणि मग कपड्यावर कोणते कोणते भाग वाढवायचे आणि ठेवायचं कसं हे देखील समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आपले रोजचे रोज नवनवीन व्हिडिओ अपलोड केलेले असतात. दुपारच्या वेळेत व्हिडिओ अपलोड केला जातो, त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेलला क्लिक करा आणि तिथे ऑलला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला येत जाईल. आता हा पुढचा भाग, हा मागचा भाग. आता हे जे आपण 1.5 इंच अंतर वाढवलं होतं पुढच्या भागात, याची आपल्याला मागच्या भागात काही गरज नाहीये, त्यामुळे ते काढायचं आहे. आणि जर तुम्ही काढायचं विसरले तर तुमचं ब्लाऊज बिघडेल, त्यामुळे आठवणीने पेपर पॅटर्नवर हा बदल करून घ्यायचा आहे. कमी वेळात पेपर पॅटर्न तयार व्हावं म्हणून आपण हे 1.5 इंच अंतर पेपरवर वाढवून घेतलेलं होतं. आकार सारखे येतात, काही चूक होत नाही, कमी वेळात पॅटर्न तयार होतं, म्हणून आपण हे घडीचा पेपर घेऊन हे अंतर वाढवून पॅटर्न बनवून घेत असतो. आता हे काढून टाकूया. इथे पुन्हा गळाखोलीचं अंतर घ्यायचं. गळाखोली आहे 4 इंच. दोन्ही मागचा पुढच्या गळ्याची उंची सेम आहे. मागचाही गळा 4 इंचाचा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 4.5 इंच. मागचे पुढचे दोन्ही गळे तुम्हाला 5 इंचापेक्षा कमी घ्यायचे आहे हे लक्षात घ्या. त्यापेक्षा मोठे घेऊ शकत नाही, कारण आपण शोल्डर मुंढ्याची मापं बदललेली आहे. हे इथे गळ्याला आकार दिला. खालचा टक्स घेताना आपण आडवा 4.5 इंचाचा घेणार आहोत आणि उभा टक्स 5-5.5 इंचापर्यंत शिवला तरी चालतो. छोटे गळे असतील तेव्हा हा खालचा टक्स मोठा शिवा, म्हणजे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं.
इथल्या भागात इथे कुठेही गुढ्या चुन्या पडत नाही. ह्या टक्सचं शिवण आपल्याला करायचं आहे संपूर्ण 1 इंच. शिलाई मार्जिन आपण वाढवून घेतलेलं असतं, त्यामुळे कपड्यावर पॅटर्न परत वेगळं कुठे वाढवू नका. मी सांगेल तिथेच फक्त वाढवायचं आहे, तुमच्या मनाने कुठेही पॅटर्न वाढवू नका. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार प्रथम कापून टाकूया. ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं हे, शिवणाला वेळही कमी लागतो. गळ्याचा आकार कापून घेतला. याच्यामध्ये योगपट्टी सगळे पार्ट निघतात, फक्त आपल्याला कपड्यावर पॅटर्न वाढवायचा आहे हे लक्षात घ्या. हा जो टक्स आहे हा कापून टाकायचा आहे. हे झालं आपलं पॅटर्नचं कटिंग तयार. हे अशा पद्धतीने आपलं हे पॅटर्न तयार झालेलं आहे आणि हा झाला मागचा भाग. आता ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं आहे, कपड्यावर कटिंग करताना उभ्यात किंवा आडव्यातच कटिंग करायचं आहे. मागचा भाग जो आहे तो असाच्या असाच कटिंग करायचा आहे. फक्त पुढचा जो भाग आहे हा एक भाग, हा दुसरा भाग आणि हा तिसरा भाग, म्हणून याला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज म्हणतात, कारण 3 तुकडे येतात आणि याला योगपट्टी येते म्हणून याला योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असं देखील म्हणतात. मात्र ज्यावेळेस आपल्याला कपड्यावर याचं कटिंग करायचं आहे, कपड्यावर कटिंग करताना ही बाजू, ही बाजू आणि संपूर्ण लक्षात घ्या, जिथे जिथे आपण कटिंग केलेलं आहे ती संपूर्ण बाजू आपल्याला इकडची बाजू झाली, ही बाजू झाली आणि संपूर्ण दोन्हीही भाग शिवण्यासाठी जेवढा कपडा लागणार आहे पाव ते अर्धा इंच एवढं वाढवून घ्यायचं आहे. काय होतं, जर आपण शिवताना कपडा वाढवला नाही, कपडा न वाढवल्यामुळे हे असं जोडणार, मग आपल्याला फिटिंगला कपडा कमी पडेल. इथला भाग घेतला तर इथला भाग चिवळ होईल, दाबल्यासारखा होईल, छातीत ब्लाऊज दबका बसका होईल, तसं होऊ नये. त्यामुळे हे जे कटिंग केलेले भाग आहे ते आपल्याला कपड्यावर शिलाईसाठी लागणारा कपडा एवढं वाढवायचा आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा किंवा हे स्लीवलेसमध्ये पण शिवू शकतात. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानुसार तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा आणि काही अडचणी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.